नमस्कार मंडळी, मी आज आंबाड्याची चटणी बनवणार आहे. आंबाडी स्वच्छ नीट करून धुवून घेतला आहे. तव्यात आंबाडी भाजून घेऊया. एक 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे भाजी. भाजी छान भाजली आहे. आता काढून घेऊया एका प्लेटात. त्याच तव्यात हिरवी मिरची भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे मिरची पण. लसूण पाकळ्या पण भाजायचं आहे मिरचीसोबत. थोडे जिरे टाकून घ्यायचं आहे भाजून. आता हे सर्व भाजलं आहे, काढून घ्यायचं आहे. सर्व भाजून घेतलं आहे. सर्वप्रथम मिरची आणि लसूण आणि शेंगा वाटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. वाटलं आहे मोठं मोठं. यातच आपल्याला भाजी टाकून घ्यायचं आहे आंबाड्याची भाजलेली. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता वाटून घ्यायचं आहे पण भाजी. 2-3 मिनिटात वाटेल हे भाजी छान. आता कांदा टाकून वाटून घ्यायचं आहे भाजी. मिक्स करून घेऊया हे. आता वाटून घ्यायचं आहे कांदा टाकल्यानंतर. छान वाटली आहे चटणी आंबाड्याची. काढून घेऊया. खूप छान झाली आहे चटणी. खलबत्त्यामध्ये वाटलेली चटणीची चव छानच असते.
अशी नक्की एकदा करून बघा तुम्ही पण आंबाड्याची चटणी, कांदा, लसूण, हिरवी मिरची घालून. वरनं कच्चं तेल टाकायचं म्हणजे चटणी खूप छान लागेल भाकरीसोबत, चपातीसोबत.